कामगार योजनेतील लोकांनी घरगुती भांडे मिळतील यासाठी ऑनलाईन प्रक्रियेत उपस्थित राहून खूप गर्दी केली. ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी तालुक्यातील असंख्य महिला व पुरुष यांची गर्दी. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकालमध्ये बांधकाम कामगारच्या नावावर चालत असलेले विविध संघटनेमार्फत कॅफे यांनी महिला व पुरुष या लोकांकडून पंधराशे ते तेराशे रुपयांच्या नावावर अतोनात पैशाची लूट करीत आहेत. बांधकाम कामगार अधिकारी यांचा कोणत्याही प्रकारचा या ऑनलाईन कामगार ऑफिसवर कोणत्याही प्रकारचा धाक नाही. लोकांची लूट करीत आहे. तरीही संबंधित अधिकारी नागरिकांची लूट होताना फक्त पाहतात. विविध संघटनेच्या खाली लोकांची पिळवणूक थांबवण्यात यावी. बांधकाम कामगार लोकांना घरगुती भांडे व पेट्या मिळण्यासाठी नागरिकांमध्ये भरपूर उत्साह पाहायला मिळाला. परंतु जळगाव जामोद मतदारसंघातील आमदार संजयजी कुटे यांच्यामार्फत आज संग्रामपूर रोडवरील जिनिंगमध्ये डेमो स्टँड ऑनलाईन फायनल प्रक्रिया करण्यासाठी आज कॅम्प घेण्यात आला. त्या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यातील विविध खेड्यापाड्यामधील लाभार्थी महिला पुरुष खूप गर्दी लावून उपस्थित होते. नागरिकांमध्ये चर्चा सुरू होत्या, कारण ऑनलाईन प्रक्रिया झाल्यानंतर ऑनलाईन फॉर्मवर लाभार्थ्यांना भांडे मिळाले असे ऑनलाईन अर्जावर शिक्का देण्यात आला. परंतु या प्रक्रियेमध्ये नागरिकांना कोणत्याही प्रकारचे संबंधित उपस्थित असलेले कर्मचारी यांनी सांगितले. आठवड्यानंतर होता जळगाव जामोद मतदारसंघातील प्रिय नेते आमदार संजयजी कुटे यांच्या हस्ते भांडे व पेट्या नागरिकांना स्वतःच्या हाताने वाटप करण्यात येईल. काही नागरिकांमध्ये उत्साह होता व लाभार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त होती की आम्हाला आज रोजी बांधून घेतले, परंतु भांडे मिळतील किंवा नाही अशा शंका आशंका घेऊन तालुक्यातील कामगार लोकांनी ऑनलाईन प्रक्रिया पार पडली. त्या ठिकाणी तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी खूप चांगल्या प्रकारे आपली कामगिरी बजावली व नागरिकांना खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून त्यांचे जे कर्तव्य असते ते पार पाडले.
संग्रामपूर तालुक्यातील जे कामगार लोक आहेत, या कामगार लोकांची या वरवट बकाल येथे कॅम्प भरलेला आहे. या कॅम्पामध्ये आज रोजी भरपूर संग्रामपूर तालुक्यातले जितके खेडेपाडे आहेत या ठिकाणी कामगार लोक आपले ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी व सबमिट करण्यासाठी आलेले आहेत. त्याकरिता भरपूर गर्दी आहे. काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. सकाळपासून या कॅम्पला चांगला प्रतिसाद भेटत आहे. आमदार साहेबाच्या हस्ते भविष्यात पुढच्या महिन्यात म्हणा किंवा आठ दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर या सर्व लोकांना कामगार पेट्या किंवा भांडे वाटप होणार आहेत.